नमस्कार, मी तेजस्विनी आणि आपण पाहताय पुस्तकनाका. खरं तर नदीमाईच्या काठाशी बसल्यावर गदिमांची ती नदीमाय कविता आठवल्याशिवाय राहत नाही आणि तीच कविता सादर करतेय. कवितेचं नाव आहे माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. नदी सागरा मिळता पुन्हा येईना बाहेर, अशी शहाण्यांची म्हण नाही नदीला माहेर. अरे माझ्या रे बापांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, अरे माझ्या रे बापांनो तुम्ही आंधळ्यांचे चेले, नदी माहेर अशी जाते म्हणूनच जग चाले. सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, सारे जीवन नदीचे घेतो पोटात सागर, तरी तिला आठवतो जन्म दिलेला डोंगर. डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन, नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन. पुन्हा होऊन इले करू नदी वाजवते वाळा, पुन्हा होऊन इले करू नदी वाजवते वाळा, पान्हा फुटतो डोंगरा मग येतो पावसाळा, मग येतो पावसाळा.